असं फार उशिरानं बसवराज पाटलांनी आम्हाला कळवलं. बसवराज पाटलांनी सुद्धा व्यथा त्यांच्या मांडल्या आणि आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून इथं उमेदवार जे समोर उभे आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणावं? तुम तो ठहरे परदेसी, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे? सुबह पहली सुबह पहली सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे. आणि म्हणून आता त्या गाडीचं तिकीट काढण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेब उदगीर इथं आलेले आहेत. जे आदरणीय शरद पवार साहेबांचे होऊ शकले नाही ते तुमचे काय होणार? समोरचे अनेक लोक कसं म्हणतात, आदरणीय शरद पवार साहेब आमचे दैवत आहेत.